एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका भटक्या कुत्र्यामुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली. एक भटका कुत्रा तोंडात माणसाचा हात घेऊन फिरताना आढळल्यामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली होती. दरम्यान पुढं काय घडलं पाहण्याआधी S Prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. हा कुत्रा लखनौच्या किंग जॉर्ज मेडिकल युनिव्हर्सिटी येथे भटकताना दिसला. मात्र तरीही कोणी कर्मचाऱ्याने पुढे जात त्याच्या तोंडातून हात काढण्याचा प्रयत्न केला नाही. कुत्र्याच्या तोंडात माणसाचा हात पाहून रुग्णालयातील कर्मचारीही हादरून गेले. केजीएमयू रुग्णालयातील कर्मचाऱ्यांचा हलगर्जीपणा आणि निष्काळजीपणावर प्रश्न आणणारी ही घटना असून संपूर्ण लखनौमध्ये यामुळे खळबळ उडाली आहे. कुत्र्याच्या तोंडात मानवी हात पाहून लोक दूर पळू लागले, तर काहींनी कुत्र्याचा फोटो काढायला सुरुवात केली. या कुत्र्याला पहिल्यांदा पाहणारे प्रमोद गुप्ता यांनी लगेचच शेजारी असलेल्या व्यवस्थापनाला याची माहिती दिली. मात्र तेथून काहीही हालचाल करण्यात आली नाही. कोणत्याही कुत्र्याला सामोरं जाण्याची हिंमत नव्हती. व्यवस्थापनानं काहीच पाऊल उचललं नाही. मग त्यांनीच हिंमत दाखवून कुत्र्याला खाली पाडलं. त्यामुळे तो हात तेथेच सोडून पळून गेला. अर्ध्या तासानंतरही पडलेला हात कोणीच उचलला नाही. त्यानंतर कुत्रा पुन्हा आला आणि हात खाऊ लागला. जेव्हा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला तेव्हा व्यवस्थापनानं पाऊल उचललं आणि कारवाई केली.